नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 6वी विषय मराठी पाठ 23वा परिवर्तन विचारांचे. आज आपल्याला परिवर्तन विचारांचे या पाठाचा अभ्यास, स्वाध्याय, पाठामध्ये दिलेले उपप्रश्न, व्याकरण, गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करायचा आहे. स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण थोडक्यात प्रस्तावना पाहूया की परिवर्तन विचारांचे या पाठात नेमकं काय सांगायचं आहे. तर एका मुलाच्या मनात निर्माण झालेली गैरसमजूत किती अवास्तव आहे हे त्याच्या शिक्षकांनी त्याला कसे पटवून दिले या प्रसंगाचे अतिशय मार्मिक व उद्बोधक चित्रण या पाठात केले आहे. तर प्रस्तावनेमध्ये काही प्रश्न विचारले आहे, त्या प्रश्नाची उत्तरे सुद्धा आपण लिहूया. पहिला प्रश्न आहे, तुम्ही शाळेच्या सहलीला गेला होता का? आणि गेला असेल तर कुठे गेला? तर जवळपास जास्तीत जास्त मुले हे शाळेच्या सहलीला जातात. वेगवेगळ्या ठिकाणी सहली आयोजित केल्या जातात, त्या ठिकाणी ती मुले जात असतात. तर दरवर्षीप्रमाणे यंदाही आमच्या शाळेची सहल गेली होती. सहल जाण्याविषयी एक आठवडा अगोदर गुरुजींनी आम्हा सर्व मुलांना सहलीविषयी सांगितले. सहलीचे ठिकाण होते रायगड. आपल्या शाळेची सहल जाणार हे ऐकून आम्हा सर्व मुलांना खूप आनंद झाला. माझा आनंद तर गगनात मावेनासा झाला. सर्व विद्यार्थ्यांच्या बाबतीत असं होत असतं किंवा जेव्हा शिक्षक सांगतात की आपली सहल जाणार आहे तेव्हा सर्व मुलं काय होतात, आनंदी होतात. दुसरा प्रश्न आहे, तुम्हाला सर्वात कोणती सहल आवडली आणि ती का आवडली? उत्तर, अगदी अंगणवाडीपासून पूर्ण शाळा जोपर्यंत शिकली तोपर्यंत मी प्रत्येक वर्षी सहलीला गेली आहे. त्यामध्ये कधी किल्ले, देवस्थान, वॉटर पार्क किंवा नवनवीन योजना आखलेली ठिकाणे, त्यामध्ये विज्ञान केंद्र, भौगोलिक स्थळं आम्ही सहलीच्या अंतर्गत बघायचो. मला दरवर्षीची सहल खूप आवडायची. सहल यामध्ये आपल्याला प्रत्येक वर्षीची सहल नवनवीन ठिकाणे बघायला मिळतात, नवनवीन माहिती मिळते. त्यामुळे प्रत्येक वर्षीची सहल मला खूप आवडली. असं स्पष्ट सांगता येत नाही की या वर्षीची आवडली, त्या वर्षीची आवडली. प्रत्येक सहलीचा अनुभव हा वेगवेगळा असतो आणि चांगलाच असतो. तिसरा प्रश्न आहे, तुम्ही सहलीला गेल्यावर काय काय केले? तुमचा अनुभव 5-6 ओळीत लिहा.
आम्ही मेळघाटामध्ये सहलीसाठी गेलो होतो. त्या ठिकाणचा थोडक्यात अनुभव सांगते. आतापर्यंत मी अनेक वेळा जंगल भ्रमंती केली आहे. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर भोवतीचे जंगल, कसारा घाटातील इगतपुरीच्या सभोवतालचे जंगल, निफाडचे नांदूर मधमेश्वर, जळगावच्या पालक्षेत्रातील अभयारण्य, चाळीसगावच्या पाटणादेवी भोवतालचा परिसर, वसईजवळील तुंगारेश्वर, माथेरान या जंगलातून मी पायी फिरली आहे. जंगल लहानपणापासूनच माझ्या स्वप्नात यायची. अभ्यासक्रमामध्ये येणाऱ्या कवीच्या निसर्ग कविता, वृत्तपत्रातून येणारे निसर्गाविषयीचे लेखन वाचताना वनराई, अरण्य, उपवन अशा शब्दाभोवती मी रेंगाळत असे. मेळघाटातील माझी सहल मला आजीवन अविस्मरणीय आहे, कारण त्या ठिकाणी मी खूप खूप फिरलो, वनांविषयी नवीन नवीन माहिती जाणून घेतली आणि त्या ठिकाणचा जंगलाचा आनंद लुटला. अशा प्रकारे आपण प्रस्तावनेमध्ये दिलेल्या प्रश्नांचा थोडक्यात अभ्यास केला आहे. तर या प्रश्नाची उत्तरे मी माझ्या पद्धतीने लिहिली. तुम्हाला अजून काही वेगळं वाटते का? तुम्ही सहलीचा अनुभव घेतला असेल तर त्या पद्धतीने या प्रश्नांची उत्तरे लिहिली तरी चालतील. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, 4 ते 5 वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, अजय अस्वस्थ का झाला? उत्तर, सहलीच्या दिवशी सकाळी तो सहलीची तयारी करीत असताना पाल चुकचुकली. घराबाहेर पडताना मांजर आडवे गेले. बसचा टायर पंक्चर झाला. मित्राचा पाय मुरगळला. आई म्हणते त्याप्रमाणे अपशकुन झाल्यामुळे या घटना घडल्या तर नसतील, असा विचार अजयच्या मनात आला. त्यामुळे तो अस्वस्थ झाला. दुसरा प्रश्न आहे आ, कोणताही वार हा वाईट नसतो हे सरांनी अजयला कसे पटवून दिले? उत्तर, सरांनी अजयला पटवून दिले की विज्ञानाने खूप प्रगती केली आहे. खुळचट व बिनबुडाच्या कल्पना धरून बसू नये, अशास्त्रीय विचार करू नये. खाताना पाल आवाज करणारच व मांजर सजीव असल्यामुळे इकडे तिकडे फिरणारच. अनुकुचीदार वस्तू रुतल्यामुळे टायर पंक्चर होतो. अपशकुन वगैरे काहीही नसते. तसेच कोणताही वार वाईट नसतो. तिसरा प्रश्न आहे ई, कोणत्या दिवसाला किंवा कोणत्या वाराला वाईट म्हटले पाहिजे असे सर म्हणतात? उत्तर, सर अजयला म्हणाले की सगळे वार चांगलेच असतात. ज्या दिवशी आपण वाईट काम करू, दुसऱ्याला त्रास होईल असे वागू किंवा दुसऱ्यांची मने दुखवू, तो दिवस, तो वार वाईट म्हटला पाहिजे. ज्या दिवशी आपण वाईट वर्तन करू त्या दिवसाला वाईट म्हटले पाहिजे असे सर म्हणतात. अशा प्रकारे प्रश्न पहिला 4 ते 5 वाक्यात उत्तरे लिहा हा प्रश्न पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, अजयचे मतपरिवर्तन कसे झाले ते सविस्तर लिहा. उत्तर, सहलीच्या दिवशी सकाळी आवरताना अजयच्या भिंतीवरची पाल चुकचुकली. अजय बाहेर पडताना मांजर आडवे गेले. आईच्या मताप्रमाणे हे अपशकुन झाले असे अजयला वाटले. तो नाराज झाला. तशातच बस पंक्चर झाली व बसमधून उतरताना अजयच्या मित्राचा पाय मुरगळला. अपशकुन झाल्यामुळेच हे प्रसंग घडले असावेत असे अजयला वाटले. या विचाराने तो अस्वस्थ झाला होता. आपल्या मनातली शंका त्याने सरांना बोलून दाखवली. संध्याकाळी परतल्यावर सरांनी त्याला समजावले की अपशकुन वगैरे काही नसते. अशास्त्रीय व निरर्थक विचार करू नये. कुठलाही वार वाईट नसतो. जेव्हा आपण वाईट वर्तन करतो तो दिवस वाईट समजावा. अजयला सरांचे म्हणणे पटले. अजयचे मतपरिवर्तन झाले व तो आनंदाने घरी परतला. अशा प्रकारे प्रश्न दुसरा पूर्ण झाला आहे. प्रश्न तिसरा, कोण कोणास व का म्हणाले ते सांगा. त्यामध्ये अ आहे, आपली सहल नीट पार पडेल ना? उत्तर, असे अजय सरांना म्हणाला, कारण अपशकुनामुळे बस पंक्चर झाली आणि मित्राचा पाय मुरगळला अशी शंका अजयच्या मनात आली होती. म्हणून अजय काय म्हणाला? आपली सहल नीट पार पडेल ना? आपली सहल नीट पार पडेल ना? दुसरा आहे आ, तू तर विज्ञानाचा अभ्यास करणारा विद्यार्थी आहेस, असे कोण कोणास म्हणालं? तर उत्तर, असे सर अजयला म्हणाले, कारण अजयच्या मनात आलेले अशास्त्रीय विचार सरांना दूर करायचे होते. अशा प्रकारे स्वाध्यायामध्ये दिलेल्या प्रश्नांचा आपण अभ्यास केला आहे. आता आपण खेळूया शब्दांशी यामध्ये व्याकरणावर आधारित जे छोटे छोटे प्रश्न आहेत ते लिहूया. खेळूया शब्दांशी यामध्ये अ आहे, खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. त्यामध्ये अ आहे मैदान गाजवणे, त्याचा वाक्प्रचार आपल्याला लिहायचा आहे. वेदांत इतका उत्कृष्ट क्रिकेटपटू आहे की दरवेळेला तो मैदान गाजवतो. आ आहे एका पायावर तयार असणे, त्याचा वाक्यात उपयोग करता येतो. सहलीला जाण्यासाठी प्रिया नेहमी एका पायावर तयार असते. ई आहे कपाळावर आठ्या पसरणे, वाक्यात उपयोग करता येतो. गावाला जायचे नाही हे ऐकताच मुलांच्या कपाळावर आठ्या पसरल्या. आणि ई आहे मन खट्टू होणे. यावर्षी सहल जाणार नाही हे ऐकताच महेशचे मन खट्टू झाले. अशा प्रकारे दिलेल्या वाक्प्रचारांचा आपण वाक्यात उपयोग करून हा प्रश्न पूर्ण केला आहे. आ आहे खालील शब्द वाचा व लिहा. त्यामध्ये आहे ते शब्द वाचायचे आहे आणि ते ऐकून किंवा पाहून लिहायचे आहेत. तर ते शब्द आहेत चलबिचल, कावरा बावरा, अघळपघळ, चटकमटक, ओबडधोबड, अवतीभोवती, शेजारी पाजारी, आरडाओरडा, मोडतोड, जाडाभरडा, संगत सोबत, इडापिडा, टंगळमंगळ, अचकट विचकट, अदलाबदल, जडणघडण, अक्राळ विक्राळ, उपास तापास, ठाकटीक, शेतीभाती अशा प्रकारचे हे शब्द आहेत. हे लिहायचे, वाचायचे आणि काळजीपूर्वक ऐकायचे सुद्धा की कशा पद्धतीने याचा उच्चार करायचा, कशा पद्धतीने त्याचे इकार उकार लिहायचे. त्यानंतर ई आहे बिन हा उपसर्ग लावून तयार झालेले शब्द खाली आकृतीत दिले आहेत. हे शब्द अभ्यासा, त्यानुसार गैर हा उपसर्ग लावून तयार होणारे शब्द पुढील आकृत्यांमध्ये लिहा. बिन, बिन हा उपसर्ग लावून कसे शब्द तयार झाले? बिनबुडाचा, बिनधास्त, बिनदिक्कत, बिनचूक, बिनडोक, बिनतक्रार, बिनहरकत अशा प्रकारचे शब्द तयार करायचे. गैर या ठिकाणी एक शब्द लिहून दिला आहे गैरहजर, तर ते शब्द तयार होतील गैरवाजवी, गैरवर्तन, गैरलागू, गैरसमज, गैरप्रकार, गैरसोय अशा पद्धतीचे हे शब्द गैर हा उपसर्ग लावून तयार करता येतात. यापेक्षा आणखी जास्त उपसर्ग लावून किंवा गैर हा उपसर्ग लावून अजून जास्त शब्द तयार करता आले तरी ते करायचे आहेत. त्यामुळे आपला जास्तीत जास्त सराव होतो. त्यानंतर ई आहे झपझप या शब्दातून चालण्याची रीत समजते, तसे खालील शब्दातून कोणत्या क्रियेची रीत समजते ते लिहा. पहिले आहे भरभर, लिहून दिलं आहे चालणे, खाणे, बोलणे, आवरणे. आपण म्हणतो ना भरभर चाल, भरभर खा, भरभर बोल, भरभर आवर. दुसरा शब्द आहे फाडफाड. फाडफाड यामधून काय होते? फाडफाड बोलणे, फाडफाड मारणे, फाडफाड भांडणे. त्यानंतर धपधप, धपधप मारणे, धपधप वाजणे. त्यानंतरचा चौथा शब्द आहे पटपट. पटपट चालणे, पटपट बोलणे, पटपट खाणे, पटपट करणे. आणि पाचवा शब्द आहे धाडधाड. धाडधाड वाजणे, धाडधाड जाणे, धाडधाड येणे. अशा प्रकारे हा प्रश्न पूर्ण करून आपण खेळूया शब्दांशी यामध्ये दिलेल्या प्रश्नांचा अभ्यास केला आहे. आता आहे हे करून पाहूया. त्यामध्ये अ आहे अंधश्रद्धा निर्मूलनाविषयी काही घोषवाक्य तयार करा. ही घोषवाक्ये वर्गात किंवा परिसरात लावा. तर श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नाही. आपली श्रद्धा असेल तर अशक्य वाटणारे कार्यही शक्य होऊन जाते, पण तेच जर अंधश्रद्धा असेल तर शक्य असणारे कामसुद्धा अशक्य वाटते. म्हणून श्रद्धा ठेवा, अंधश्रद्धा नाही. तर अशी काही घोषवाक्य आपण लिहूया.
नका करू अंधश्रद्धेचा ध्यास, होईल जीवन नष्ट हमखास. संपवा आता अंधश्रद्धेचा अंधकार, ज्ञानानेच करा उद्याचा दिवस साकार. नवसाने जर पुत्र होती तर का करावे लागले असते पती? भूत असे अज्ञानाच्या मनात, ते पाहे त्याला या जगात. तिळगुळ खाऊया, अंधश्रद्धेला पळवूया. शिक्षणाकडे वळा, अंधश्रद्धेपासून दूर पळा. धरू विज्ञानाची कास, अंधश्रद्धेला पळवूया हमखास. मांजर जाईल त्याच्या स्थितीत, तुम्ही जगू नका त्याच्या भीतीत. विज्ञानाचे नियम पाळा, अंधश्रद्धेला टाळा. पदार्थ आहेत लिंबू आणि मिरची, सुरक्षा नाही करत ते गाडी आणि घराची. धरुणी कास श्रद्धेची, वाट लावा अंधश्रद्धेची. जिवंतपणी खाऊ घाला, मेल्यावर कावळ्याची गरज नाही त्याला. भूल पाडेल तुम्हाला तांत्रिकांचे मॅजिक, पण तुम्ही तेथे लावा विज्ञानाचे लॉजिक. थांबा सिग्नल लाल झाल्यावर, नका थांबू मांजर आडवे गेल्यावर. मर्यादेपेक्षा असते ती श्रद्धा आणि सत्याला नाकारते ती अंधश्रद्धा. अशा प्रकारची ही अंधश्रद्धेवर आधारित घोषवाक्य आपण लिहिली आहेत, ती तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी वर्गामध्ये लावायची आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे आ, अंधश्रद्धा निर्मूलनाविषयक बातम्यांची कात्रणे वर्तमानपत्रातून काढून वहीत चिटकवा. हा तुम्हाला गृहपाठासंबंधित प्रश्न समजा की वेगवेगळी वर्तमानपत्रे पाहायची आहेत, पुस्तके पाहायची आहेत, त्या संबंधित तुम्हाला काही कात्रणे दिसतील. मी या ठिकाणी एक दोन कात्रण तुम्हाला दाखवत आहे. तर तशा पद्धतीची कात्रणे फाडायची आणि ती वहीमध्ये लावायची आहे. जादूटोणा, लिंबू मिरची अशा प्रकारचे कात्रणे आपल्याला दिसतात. ती कात्रणे तुम्ही काय करायची आहे तर वहीमध्ये चिटकवायची आहे आणि त्यासमोर थोडक्यात माहिती लिहायची आहे. तिसरा प्रश्न आहे ई, अंधश्रद्धा निर्मूलनावर आधारित नाटक तयार करा व वर्गात सादर करा. तर यामध्ये काय करायचं आहे, 2-3 स्त्रिया, 2-4 मुलं मुली, 1-2 माणसं, एखादा महाराज तो आजारावर काही उपाय सांगतो, परंतु तो उपाय करूनही काही फरक पडत नाही. अशा प्रकारे अंधश्रद्धा निर्मूलनावर नाटिका वर्गात सादर करायची आहे. वर सांगितलेली जी पात्रे आहेत ती विद्यार्थ्यांनीच स्वतः ती पात्रे अंगीकारायची आहेत आणि तशा पद्धतीने सादरीकरण करायचं आहे. जर हे नाटक तुम्ही सादर करत असाल तर गावातील मंडळी त्यांना बघायला बोलवायचं आहे आणि त्यांच्या मनातील ही अंधश्रद्धा नष्ट करायची आहे या आपल्या नाटक सादरीकरणाच्या माध्यमातून. अतिशय सोपं हे नाटक आहे. एखादा महाराज तुम्हाला एखादा उपाय सांगत आहे, तो उपाय करूनसुद्धा तुम्हाला काही फरक पडत नाही, तो आपल्याला भुलवत आहे, हे लोकांच्या मनात आपल्याला ठसवायचं आहे आणि अंधश्रद्धा निर्मूलन करायचं आहे. तर अशा प्रकारची नाटिका तुम्ही वर्गात किंवा काही कार्यक्रमाच्या वेळेस सादर केली असेल तर कमेंट बॉक्समध्ये आठवणीने सांगा की तशी नाटिका सादर केली की नाही. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, तुम्ही सहलीला किती वेळा गेला, कोणत्या ठिकाणी गेला ते कमेंट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. अशा प्रकारे वर्ग 6वी विषय मराठी पाठ 23वा परिवर्तन विचारांचे या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय, उपप्रश्न, व्याकरण, गृहपाठ आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.